उल्हासनगर कॅम्प दोन येथील गोल मैदान परिसर भक्तिमय वातावरणाने उजळून निघाला आहे सागर उटवाल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही उल्हासनगरच्या माऊलीची भव्य स्थापना करण्यात आली आहे मागील वीस वर्षांपासून या मंडळाची मूर्ती भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आली आहे यंदा माऊली माता कालीच्या रूपात विराजमान झाली असून भक्तांना दर्शन घेताना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव लाभत आहे दरवर्षी वैशिष्ट्यपूर्ण देखावे सादर करण्यासाठी ओळखले जाणारे हे मंडळ यावर्षीही या वेगळे आकर्षण घेऊन आले आहे यंदाच्या देखाव्यामध्ये देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या उज्जैन येथील महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे महाकालेश्वर मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण वास्तुरचना कलात्मक सजावट आणि दिव्य प्रकाश योजना यामुळे हा देखावा भक्तांना उज्जैनच्या महाकाल मंदिराची आठवण करून देतो उल्हासनगरकर भक्तगण तसेच आजूबाजूच्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने या माऊलीच्या दर्शनासाठी येत असून परिसरात भक्ती श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण पसरले आहे मंडळाचे पदाधिकारी व स्वयंसेवकांच्या अथक परिश्रमांमुळे तयार झालेला हा देखावा यंदाच्या उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरत आहे या वर्षी आम्ही गोल मैदान येते ते दरवर्षी उल्हासनगरची माऊली उल्हासनगर वाशियांना आशीर्वाद आणि दर्शन देण्यासाठी येत आहे यावर्षी उल्हासनगरची माऊली महाकालीच्या रूपात उल्हासनगर शहरात आली आहे आणि उल्हासनगरच्या माऊलीसोबत बाबा महाकाल सुद्धा उल्हासनगरच्या गोल मैदान या ठिकाणी शहरवासियांना दर्शन व आशीर्वाद देण्यासाठी तर आले आमच्या मंडळाने यावर्षी उज्जैनचा जो प्रसिद्ध मंदिर आहे ज्योतिर्लिंग मधला एक बारा ज्योतिर्लिंग मधलं एक महाकाल मंदिर त्याची प्रतिकृती या ठिकाणी आम्ही साकारली आहे आणि आमचे उल्हासनगरचे आणि आसपासचे अंबरनाथ कल्याण बदलापूरचे डिटवाळाचे भाविक मोठ्या संख्येने येऊन इथं आईचं आणि बाबा महाकालचं दर्शन करत आहेत